नमस्कार मित्रांनो, शीतलच्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे बरं. तर आज मस्त तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे व्रतसाठी आहे ना. आता नवरात्री येऊन राहिला बाई, मी तुझ्यासाठी ना लय जबरदस्त अशी नवरात्री स्पेशल रेसिपी मी घेऊन आली, ते म्हणजे Aloo Lachha Namkeen.
तर बाई
एक नंबर लागते बरं, जबरदस्त बिलकुल. एकदा जर तू केली ना तर बिलकुल करतच राहशील नऊ दिवस आहे ना. अशी एक नंबर आहे Aloo Lachha Namkeen रेसिपी बनते, तर नक्की ट्राय करजो बिचारे, करून खायजो आणि मला कमेंट करून सांगजो की एक नंबर झाली होती आहे ना. तर चाल आता शिकवतो कशी करायची काय करायची आहे ना. तर त्यासाठी काय करायला लागते, दोन तीन आलू घ्यायचे, तीन घेतले मी इथं, तीन घेतले आलू. तुम्ही चार पाच आलू बी घेऊ शकता आहे ना, कारण फराळ असते, फराळ मला मोठं करावंच लागत असते ना. तर मस्त तीन ते चार मस्त आलू घ्यायचे. इथं मी तीन आलू घेतले आणि हे पाय आलू मस्त स्वच्छ पहिले धुवून घ्यायचे आहे ना. तर आलू मस्त स्वच्छ धुवून घेतले ना. आता काय करायचं, मस्त त्याचे छिलके आपल्याला काढून घ्यायचे आहेत मस्त आहे ना. तर बाया हो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून जा बरं. असेच मस्त विदर्भाच्या फॅशनमध्ये तडक्यामध्ये तुम्हाला मस्त एक नंबर असे व्हिडिओ पाहायला भेटतील आहे ना. तर चला आता मस्त आता रेसिपीच्या इकडे लक्ष देऊ आपण, कुकडेही लक्ष न देता आहे ना. तर मस्त हे तीन आलू मस्त खिसणीनं मस्त त्याचे छिलके काढून घेतले. आता काय करायचं, एक मस्त कटोरा घ्यायचा किंवा मोठं भांडं घ्यायचं, त्या भांड्यातनी मस्त पाणी टाकायचं. पाणी टाकलं रे की आता काय करायचं, एक मस्त खिसणी असते ना आपली आलू आलू खिसणी, तर ते घ्यायची. आणि जे मोठी असते ना आलू खिसणी, तर त्याचा उपयोग करायचा आहे बरं आपल्याला. या मोठ्या खिसणीनंच आपल्याला आलू मस्त खिसून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ना आलूचे मस्त असे मोठे मोठे असे स्लाईस कट करून घ्यायचे आहेत आहे ना. तर मस्त असे खिसणीनं मस्त खसं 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 आलू मस्त आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर आलू जेव्हा आपण खिसतो का नाही, तर त्यावेळेस मस्त पाण्यातच आलू आपले पडले पाहिजे आहे ना खिसल्यानंतर, नाहीतर मग ते काळेकूट होतात मग आहे ना. त्यासाठी पाणी मी पहिले टाकलं आणि मग नंतरच त्या पाण्यामध्ये मस्त सगळे आलू मस्त खसखस खसखस मस्त खिसून घेतले. तर आता हे बघू शकता मस्त आलूचे मस्त असे लच्छे तयार झाले आणि मस्त खिसून झाले दोन्ही तिन्ही आलू. तर आता काय करायचं, दोन ते तीन पाण्यानं मस्त आपल्याला आलू स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण या आलूमधला जो स्टार्च असते ना तो पूर्ण निघून जाते आणि तेव्हाच ते आलू मस्त आपले फ्राय होऊन जातात है ना. तर आता मस्त दुसऱ्या पाण्यानं आपण एकदा मस्त धुवून काढू स्वच्छ आहे ना, स्वच्छ धुवून घ्यायचे व बिचारे. तर दोन तीन पाण्यानं मस्त स्वच्छ धुवून घेतल्यावरच मस्त हे आलू आपले फ्राय होऊन जातात बरं. पूर्ण स्टार्च काढून घ्यायचा आहे, मस्त स्वच्छ पाणी होईपर्यंत मस्त धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त चांगले दोन ते तीन पाण्यानं मस्त धुवून घेतले. तर आता हे धुतल्यानंतर काय करायचं ना, स्टेप बाय स्टेप सांग तुम्ही, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आहे ना बिचारे. व्हिडिओ जर शेवटपर्यंत जर पाहिला ना तर रेसिपी बनवणं काही हार्ड नाही बरं.
फक्त रेसिपी ना शेवटपर्यंत पहा व्हिडिओ. तर हे सगळे मस्त दोन तीन पाण्यानं मस्त धुवून घेतले, एका मस्त चाळणीत ठेवून दिले बरं, ताकी जे बी याच्यातलं जे पाणी असते ना ते पूर्ण पाणी झरून जाते. तर बघू शकता मस्त बिलकुल स्वच्छ पाण्यानं मस्त धुवून घेतले, थोडेफार सुकले बी. तर आणखीन काय करायचं आपल्याला ना, याला पाणी अजिबात ठेवायचं नाही बरं, विचारे मस्त व्यवस्थित बिलकुल पुसून घ्यायचं आहे. तर एक कपडा घ्यायचा, एखादा रुमाल घ्यायचा, नाहीतर मग ओढणी घ्यायची. ओढणी घ्यायची मस्त कॉटनची असली पाहिजे, त्याच्यावर मस्त पसरून द्यायचं आणि मस्त खसखस बिलकुल पुसून घ्यायचं. जसं तुझ्याजवळ जर टाईम जर असेल ना तर मस्त पंख्याखाली बी मस्त सोकू घालायचं आहे ना. काही नाही, दहा पंधरा मिनिट लागतील पण एक नंबर ही रेसिपी होऊन जाते आहे ना. फ्राय करताना काही दिक्कत येत नाही, त्यासाठी म्हणतो की मस्त सुकले पाहिजे आहे ना. तर आता मस्त सुकून झालेले आहेत, एका मस्त बाउलमध्ये आपण भरू एका भांड्यामध्ये आणि मग आता ना आपण याला फ्राय करू, फ्राय करून घेऊ. तेल मस्त गरम होऊ द्यायचं बरं, मस्त सनसन तेल गरम करायचं आहे ना, ताकी हे टाकल्याबरोबर ना त्याच्यात हे चिपकले नाही पाहिजे आहे ना, असे मस्त मोकळे झाले पाहिजे. तर गॅसची स्पीड बी स्पीडच ठेवायची पहिले स्टार्टिंगले, आणि मग नंतर हे थोडेसे मोकळे झाले ना तर मग स्लो फ्लेम करून टाकायची आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला हे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता जोपर्यंत हा झाक असते ना तोपर्यंत हा झारा वगैरे काही घालायची गरज नाही, नाहीतर ते चिपकू शकतात आहे ना, चिटकू शकतात ते. तर हा झाक जो असते ना तेलाचा, हा जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत बिलकुल झारा घालायचा नाही. तर बघू शकता अशा स्टेजवर ना आपल्याला हे आलू लच्छा ना मस्त काढून घ्यायचे आहेत एका मोठ्या मस्त झाऱ्यामध्ये, ताकी या झाऱ्यातलं पूर्ण जे तेल आहे ना आलूमधलं, हे पूर्ण तेल एका भांड्यात बिलकुल जमा होऊन जाते आणि तेल मग याच्यामध्ये जास्त राहत नाही आहे ना. त्यासाठी मी या मोठ्या झाऱ्यातनी हे एक साईड काढून घेतो. तर असं करून ना सगळे आपल्याला हे आलूचे लच्छे ना मस्त व्यवस्थित बिलकुल फ्राय करून घ्यायचे. लक्ष देऊन कामं करजो बिचारे, फ्राय करजो, नाहीतर बस हातावर तेलच घेशीन उडून, नाहीतर बोटच घेशीन जाळून आहे ना. तर व्यवस्थित बिलकुल हे फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त. तर असे मस्त पूर्ण लच्छे मी इथं आणखीन दुसरे लच्छे फ्राय करून घेऊन राहिली. तर बघू शकता मस्त लच्छे आपले फ्राय करून झालेले आहेत. तर असे मी पूर्ण फ्राय करून घेतले आणि हे एका मोठ्या झाऱ्यामध्ये ठेवले, कारण याच्यातलं पूर्ण तेल ना हे निघून जाणार आहे. तर आता काय करायचं, अर्धी वाटी मी इथं शेंगदाणे घेतले. शेंगदाणे बी मस्त हलके फुलके भाजून घ्यायचे आहेत, फक्त दोन मिनिट लागतात हे शेंगदाणे भाजून घ्यायसाठी आहे ना. तर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मस्त, जास्त भाजायचे नाहीत बरं हे, नाहीतर एकदम काळेकूट होतात बरं लवकर. तर त्यासाठी ना थोडे हलका हलका कलर चेंज झाला ना तर काढून घ्यायचे बरं. तर असे मस्त असा हलका कलर झाला ना तर काढून घ्यायचे.
आणि मग आता काय करायचं, हे मस्त बघू शकता आता हे मस्त आलूचे लच्छे ना एक नंबर झाले, मस्त कुरकुरीत झाले बरं ते. तर आता जे शेंगदाणे होते ना ते शेंगदाणे आपण याच्यात टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकले, अर्धा चमच मस्त इथं लाल मिरची पावडर टाकली आणि चवीनुसार मी इथं शेंदा नमक टाकलं होतं बरं, पण व्हिडिओ काही तो शूट झाला नाही. तर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर बाया हो ना एक नंबर बिलकुल हे रेसिपी होते, तुम्ही ट्राय करा. आणि लय भन्नाट लागते बरं, अशी कुरकुरीत लागते. नऊ दिवस ना तुम्ही जर व्रत पकडला ना नवरात्रीचे तर नऊ दिवस बिलकुल तुम्ही हेच करसान, हे गॅरंटी आहे आपली. आणि तुम्ही करा आणि मग कमेंट करून सांगा की एक नंबर हे आलू लच्छा नमकीन हे बनून तयार झाले होते, आम्ही पण केले आणि आम्ही पण खाल्ले. तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा आहे ना, ताकी मला आणखीन बिलकुल इंटरेस्ट येते व्हिडिओ बनवायचे. तर व्हिडिओ जर रेसिपी जर आवडली असेल ना बिचारे तर प्लीज रेसिपीला लाईक कर, तुला मैत्रिणीत शेअर बी कर आहे ना. आता शेजाऱ्या पाजारे जे असतील ना त्याला बी शेअर कर. हे पाय बाई, तू जर मला चॅनलवरती नवीन असशील ना तर माझा चॅनल सबस्क्राईब जरूर कर बरं. आणि हे पाय बेल आयकन जरूर दाबजो, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुझ्या मोबाईलमध्ये ना पयत पयत येऊन जातील बरं. हां, त्यासाठी म्हणतो बेल आयकन जरूर दाब. तर आजचा व्हिडिओ अति समाप्त करू बाई, परत भेटू एका चांगल्या मस्त रेसिपीसोबत. तो तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही सगळेजण आहे ना तुमची, आणि असेच व्हिडिओ आपले पाहत राहा मस्त, स्वस्त राहा मस्त राहा खात राहा, बस काही घेणं देणं नाही दुसरं. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.